नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त ₹500 दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात की जिथे 1500
₹500 देणे जाणं म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना 1000 रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त 500 रुपये दिले जाणार.
फक्त 500
हो का?
अशी संख्या जी आहे ती 8 लाखाच्या घरात आहे.
8 लाखात.
हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची, ती 500ची केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही 500 रुपयाची योजना ती न घेता 1500 रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का?
हा,
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का?
आपणच दाखवतोय ना, 2 अहवाल आले, तिसरा अहवाल आलाय, असं मी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय. त्याच्याबद्दल नाही, मी काही माहिती घेतलेली नाही आहे, कारण मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे. आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे, जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील. आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, पण आज मंगळवार असतो, इतकी माझ्याकडे गर्दी होती, सगळ्यांकडेच असते. आणि आज माझ्याकडे संध्याकाळची माझी आमदारांची.
जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अजितदादा पवार म्हणाले की लाडक्या बहिणींना फक्त आता ₹500 मिळणार आहे. कोणत्या आहे त्या लाडक्या बहिणी पुढीलप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही कोणत्या लाडक्या बहिणींना आता फक्त ₹500 मिळणार आहे? तर सगळ्या लाडक्या बहिणींना ₹500 नाही मिळणार. तर ज्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळतो 1000 रुपयाचा, त्याच महिलांना ₹500 लाडकी बहिणीचे येणार आहे. बाकीच्या सगळ्या महिलांना 1500 रुपये प्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, एप्रिलमध्ये तुम्हाला आकाची सुरुवात म्हणजे 25 तारीख पासून तुम्हाला पैसे यायला सुरू होणार आहे. 25 किंवा तुम्हाला 28 तारीखपासून पैसे सुरू होणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.